आपण पाहत आहात Nipani News, चौफेर घडामोडी.
निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील कुटुंबाने राबवला स्तुत्य उपक्रम. आपल्या मुलाच्या स्मरणार्थ बोरवेल मारून परिसरातील नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय. आपल्या मुलाच्या आठवणी जपण्यासाठी आणि समाज उपयोगी कार्यातून त्याला श्रद्धांजली अर्पण करण्याचा हृदयस्पर्शी उपक्रम येथील निपाणी टाउन प्लॅनिंग अध्यक्ष निकू पाटील कुटुंबाने राबवला आहे. आपल्या दिवंगत मुलाच्या स्मरणार्थ संबंधित कुटुंबाने बोरवेल मारून परिसरातील नागरिकांसाठी पिण्याच्या पाण्याची कायमस्वरूपी व्यवस्था करून दिली. निपाणी येथील वॉर्ड क्रमांक 24मध्ये रेणुका मंदिर परिसरामध्ये कैलासवासी हिमांशू उर्फ शशांक संयोजित पाटील यांच्या प्रथम स्मृतिदिनानिमित्त संयोजित उर्फ निकू पाटील यांच्याकडून बोरवेल खुदाई करण्यात आली. प्रारंभी स्वागत आणि प्रास्ताविक झाकीर कादरी यांनी केलं. उपस्थित मान्यवरांना पुष्पगुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी निकू पाटील यांच्या हस्ते नारळ फोडून बोरवेल मशीनचं पूजन करण्यात आलं. या उपक्रमाबद्दल स्थानिक ग्रामस्थांनी कुटुंबाचे कौतुक केलं असून दुःखातून समाजासाठी काहीतरी चांगलं करण्याची प्रेरणा मिळते, अशी भावना अनेकांनी व्यक्त केली. मुलाच्या स्मरणार्थ उभारलेली ही पाण्याची सुविधा पुढील अनेक वर्ष नागरिकांच्या उपयोगी ठरणार असून मानवी संवेदनशीलता आणि सामाजिक बांधिलकीचे हे एक उत्तम उदाहरण मानलं जातं. यावेळी दिलावर सर्कसवास, शौकत इनामदार, मस्जिद बागवान, दिलावर दाढीवाले, सलमा शेख, झाकीम अलीम हुसेन, किसन परीट, शंकर कांबळे यांच्यासह वॉर्ड क्रमांक 24 मधील नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अशाच अपडेटसाठी निपाणी न्यूजला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.